श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून जे शिल्लक कापड राहते त्यापासून खूप सुंदर असा ताटावरचा रुमाल शिवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं अस्तर आहे, ते आपण एकमेकांना जोडत आहोत व त्यावर आपण डिझाईनचे कापड वापरणार आहोत. खूप सुंदर असा गुलाबी कलरचा ब्लाऊज पीस आहे, त्याचा मी असा गोल आकार कट करून घेतलेला आहे. आपण आता हे उलट ठेवून टीप मारून घ्यायची, त्यानंतर ते उलट सुलट करायचं व त्यावरती दाब टीप देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच ताटावरचे रुमाल दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा व सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे साईडचे कापड कट करून घ्यायचे व थोडी थोडी कात्री मारून घ्यायची, म्हणजे आपला गोल आकार हा व्यवस्थित येतो. हे पहा, या पद्धतीने थोडी थोडी कात्री साईडने टीप मारली त्याच्या साईडने घ्यायची, म्हणजे आपला गोल आकार खूप छान आणि सुंदर येतो. असा फुगा वगैरे येत नाही, झोळ वगैरे येत नाही. आता हे आपण उलटसुलट करून घ्यायचं आहे व याला दाबटीप देऊन घ्यायचे आहे. खूप सोप्या पद्धतीने हा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे. आपण ताटावरचे रुमाल हे विकत आणत असतो, तर विकत न आणता घरच्या घरी ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, याला आपण दाबटीप देऊन घेत आहोत. ही दाबटीप देऊन आपली झालेली आहे. त्यानंतर आपण हे पिवळ्या कलरचं कापड घेतलेलं आहे, गोल कट करून घेतलेलं आहे. ते आपण यावरती मधोमध शिवून घ्यायचं आहे. बरोबर मधोमध शिवून घ्यायचं म्हणजे आपला रुमाल हा गोल आणि व्यवस्थित दिसतो. हे पहा, आपण आता याला टीप मारून घेणार आहोत व यावरती आपण लेस शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल त्या कलरची लेस तुम्ही वापरू शकता. गोल्डन कलरची वापरा किंवा दुसरी रंगीत लेस तुम्हाला वापरायची असेल तर ती वापरू शकता. आता स्टोनच्या वगैरे लेस आहेत त्या वापरल्या तरीही चालतील. हे पहा, या पद्धतीने आपण याला टीप मारून घेतलेली आहे. आता हे कापड आहे जांभळ्या कलरचं, हे मी 4 इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. मोठ्या मोठ्या 2 पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. आपण नाडी जशी उलटसुलट करतो तसंच याला टीप मारून हे उलटसुलट करायचं आहे व याची आपण फ्रिल तयार करणार आहोत. ती फ्रिल रुमालाच्या साईडने लावण्यासाठी तयार करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने हा रुमाल आपला आज तयार होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, या पद्धतीने आपण ही टीप मारून घ्यायची आहे व ते उलटसुलट करून घ्यायचं आहे. खूप कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये होणारा हा ताटावरचा रुमाल तुम्ही नक्की पहा. आवडला तर लाईक करा व कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, ही अशी आपली पट्टी उलटसुलट करून शिवून झालेली आहे. आपण आता याच्या चुन्या पाडून घ्यायच्या आहे, त्याची फ्रिल तयार करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या रुमालाला आपण याची डिझाईन करणार आहोत गोलवेड्यावरती. आपल्याला गोलवेड्यावरती पुरेल एवढं कापड आपण घ्यायचं आहे. हे कापडसुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलंच आहे, त्याचाच वापर आपण येथे करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. चुन्या अशा मोठ्या मोठ्या पाडायच्या म्हणजे त्या दिसताना खूप छान दिसतात. आपण ब्लाऊजच्या बाहीला ज्यावेळेस चुन्या पाडतो त्या अशा नाजूक पाडायच्या असतात व रुमालाला वगैरे अशा मोठ्या चुन्या व्यवस्थित दिसतात. हे पहा, या पद्धतीने आपण चुन्या पाडून घेत आहोत.
व नंतर आपण ह्या रुमालाला शिवून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस या पिवळ्या गोलावरती शिवून घेणार आहोत. त्याला शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे मोठ्या साईजची लेस असेल तर ती तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे ते छोट्या साईजची लेस आहे, मी तीच वापरत आहे. तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. इथे माझ्याकडे हा मोरपंखी कलर आहे लेसचा, मी तोच इथे वापरत आहे. पिवळं आणि मोरपंखीचं कॉम्बिनेशन छान दिसते, त्यामुळे मी तीच लेस इथं वापरत आहे. हे पहा, या पद्धतीने आपण ही लेस अशी उभी आडवी येथे शिवून घ्यायची आहे. आपण 4 पट्ट्या इथे लेसच्या लावायच्या आहेत, उभी आडवी, व त्यामधून परत 2 पट्ट्या लेसच्या लावायच्या आहेत. हा पहा, हा मी असा आकार इथे लेसचा काढलेला आहे. तुम्हाला जो आकार आवडेल तो तुम्ही काढू शकता किंवा इथे मध्ये तुमच्याकडे एखादा पॅच वगैरे असेल तोही तुम्ही बसवू शकता. हे पहा, या पद्धतीने आपण अजून 2 ठिकाणी लेस लावून घेणार आहोत. ही अशी आपल्याला फक्त इथे लेसचाच खर्च आहे, बाकी कापड तर आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलंच वापरलेलं आहे. हे पहा, आपण आता इथे ही लेस शिवून घेऊया. खूप कमी वेळामध्ये व कमी खर्चात होणारा हा रुमाल आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईनचे रुमाल दाखवलेले आहेत व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. आंब्याच्या पानाचे तोरण सध्या खूप चालत आहे. हिरव्या कलरच्या ब्लाऊज पीसपासून ते तोरण कसे शिवायचे ते मी आपल्याला दाखवलेलं आहे. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पहा. हे पहा, ही लेस आपण अशी शिवून घ्यायची आहे, जी फ्रील आपण तयार केलेली आहे ती अशी शिवून घ्यायची आहे व त्यावर दापटीप देऊन ती बाहेरच्या साईडला आपण पलटी टाकायची आहे. हे पहा, याला संपूर्ण आपण टीप मारून घ्यायची आहे. जुन्या बांगड्यांपासून नवीन गोट कसे तयार करावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मी 10 ते 15 प्रकारचे बांगडीपासून गोट तयार केलेले आहेत. तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्की आवडतील. हे पहा, ही आपली लेस शिवून झालेली आहे. ते आपण आता उलटसुलट करून घेऊया व याला दापटीप देऊन घेऊया. हे पहा, या पद्धतीने ही अशी टीप देऊन घ्यायची आहे. तुम्हाला यावरती जर लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, नसेल लावायची तर काही हरकत नाही. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण रुमालावरती दापटीप देऊन घेणार आहोत.
खूप सोप्या पद्धतीने व सुंदर असा हा ताटावरचा रुमाल आज मी तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. हे पहा मैत्रिणींनो, हा आपला ताटावरचा रुमाल शिवून झालेला आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल पहा. हे पहा, या पद्धतीने खूप मोठा असा रुमाल आपण शिवलेला आहे. ताटापेक्षाही मोठा आहे. आजचा हा ताटावरचा रुमाल तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.